नमस्कार माझ्या बहीण भावांनो, बघता बघता सहा वर्ष पूर्ण झाली आहेत आपल्या सेवा सदन या गोड घरकुलास आणि याच घरकुलाचा सहावा वर्धापन दिन आपण बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपण साजरा करत आहोत. हा कार्यक्रम सकाळी ठीक साडेदहा वाजता शिवाजीराव देशमुख सभागृह, हिंगोली या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो अशा हेतूने काम करणाऱ्या व्यक्तींचा समाजभूषण पुरस्कार देऊन या कार्यक्रमात आपण सन्मान करणार आहोत. तसेच शून्यातून आपलं विश्व निर्माण करणाऱ्या आणि सेवासदन परिवाराशी नेहमी संलग्न असणाऱ्या अनेक तरुणांना युवा भूषण पुरस्कार देऊन सुद्धा आपण सन्मानित करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या या चिमुकल्यांचा सहा वर्षाचा प्रवास या कार्यक्रमामध्ये उलगडला जाणार आहे. हा सर्व कौतुक सोहळा पाहण्यासाठी आपणा सर्वांना उपस्थित राहायचे आहे, कारण आपण सर्व या कुटुंबाचा अविभाज्य भाग आहात. तुमच्या सर्वांच्या हक्काचा हा कार्यक्रम आहे, म्हणून आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती करते. धन्यवाद.